नमस्कार, कलाकार कट्टा या आमच्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण एक अशी अभिनेत्री ओळखून घेणार आहोत जिने स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिकेत Ishwari ही भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनात खास स्थान निर्माण केलं आहे. पण त्याआधी जर तुम्ही आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर पाहूया Ishwari अर्थातच या अभिनेत्रीच्या खाजगी आयुष्याविषयी काही खास गोष्टी. Ishwariचं खरं नाव आहे शर्वरी जोग. तिचा जन्म सात मार्च एकोणीसशे शहाण्णव रोजी झाला असून दोन हजार पंचवीस नुसार ती सध्या एकोणतीस वर्षांची आहे. ती मूळची कोल्हापूर येथील असून तिने आर्ट्समधून पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आहे. सध्या सोशल मीडियावर विशेषतः इन्स्टाग्रामवर शर्वरीचे तब्बल एक लाख तीस हजारांहून अधिक फॉलोवर्स आहेत. पाहूया तिच्या अभिनय प्रवासाबद्दल थोडक्यात माहिती. शर्वरीला अभिनयाची आवड कॉलेजपासूनच होती. कॉलेजमध्ये शिकत असतानाच तिने नाटकं आणि एकांकिका स्पर्धांमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली. महादेव गादी नावाची एकांकिका तिला विशेष प्रसिद्धी मिळवून देणारी ठरली. दोन हजार अठरा साली तिने महाराष्ट्र श्रावण क्वीन कोल्हापूर या स्पर्धेत भाग घेतला आणि विजेतेपद मिळवलं. याच यशानंतर तिने टेलिव्हिजन इंडस्ट्रीत पाऊल टाकलं. शर्वरीच्या छोट्या पडद्यावरील सुरुवात जीव झाला येडापिसा या मालिकेमधून झाली, जिथे तिने सोनल ही व्यक्तिरेखा साकारली. यानंतर ती कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेत गुंजा या भूमिकेत झळकली, जिथे तिला हर्षद अतकरी यांचा अभिनयसाथ लाभला. ही भूमिका देखील प्रेक्षकांना खूप भावली. त्यानंतर सन मराठीवरील जाऊ नको दूर बाबा या मालिकेत तिने प्रिया या पात्राला साकारलं. सध्या ती Tu Hi Re MazaMitwa या मालिकेमध्ये Ishwari या प्रमुख भूमिकेत झळकत आहे आणि तिचं पात्र प्रचंड लोकप्रिय झालं आहे. या भूमिकेसाठी तिला पुरस्कारही मिळाले आहेत. शर्वरीचे वडील संजय जोग, आई स्नेहल जोग आणि बहीण स्वप्ना जोग हे तिच्या आयुष्यातील महत्त्वाचे आधारस्तंभ आहेत. तिचा जोडीदार गौरव मालणकर हा देखील अभिनय क्षेत्रात कार्यरत असलेला एक प्रतिभावान अभिनेता आहे. तर मित्रांनो, Tu Hi Re MazaMitwa या मालिकेतील शर्वरीची भूमिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.